CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिव्यांगांच्या आयुष्यात फडणवीस पर्व, मासिक भत्ता ₹2500, सन्मानाची नवीन पहाट. राज्याच्या दिव्यांगांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्यांगांचा मासिक भत्ता 1500 वरून थेट 2500 करण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. हा केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर हजारो दिव्यांगांच्या आयुष्यात स्वाभिमानाची आणि आर्थिक सुरक्षिततेची नवीन पहाट आणणारा एक महत्वाचा टप्पा आहे. फडणवीस, ज्यांनी दिव्यांग म्हणजे कुटुंब ही भूमिका नेहमी जपली, त्यांनी आज आपल्या कृतीने हा विश्वास अधिक दृढ केला. या निर्णयामुळे आरोग्य, शिक्षण आणि दैनिक गरजांसाठी दिव्यांगांना मोठा आधार मिळेल, ज्यामुळे ते अधिक आत्मविश्वासाने जगू शकतील. राज्यभरातील दिव्यांग समुदाय आणि त्यांच्या कुटुंबियांनी या निर्णयाचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावे. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.